दीदी, कसा वाटत तुका? गोव्या गेलोस ना, कसा वाटतं सांग, कसा वाटतं?
बियर सारखी वाटते.
हा.
आधी ज्यूसच पी.
आधी ज्यूस पी हातातलो, बियर पिऊ. गोवा गेला काय बियर पिऊ काही काय?
होय?
हा?
आजू.
काहीतरी हॉट पिवा, विस्की पिवा, रम पिवा.
चला, आता आम्ही हॉटेलमधून निघालो आहोत.
मस्तपैकी नाईट ती आपण शूटिंग दाखवलं नाही, मतलब रात्री ट्रॅव्हलिंग.
उगाच कशाला काय दाखवायचं ना रात्री. तर आता आम्ही हॉटेलमधून निघालो. कुठे जाण्यासाठी? पहिलं सप्तकोटेश्वर.
सप्तकोटेश्वर.
आमची कुल आमचा म्हणजे माहेरचा कुलदैवत, तिकडे चाललोय आम्ही.
और अपने साथ कौन कौन है, दिखाओ.
अपने साथ है हमारी प्यारी दीदी, प्यारी मोटी दीदी, प्यारा छोटा चुकू और मैं खुद और मेरा पति.
ये बडा चिकू.
और हमारी गाडी. चला जाऊया.
धनी.
धनी.
धनी, धनी, धनी.
धन देणार आहे ते धनी.
धन देणारा धणी.
पिंकी.
चिंकी. चला जाऊया.
पिंकी बाबू.
बघा, आता आपण आलोय बैठक मध्ये.
सगळ्यांचं इलेक्शन शूटिंग ते शॉर्ट.
नाश्ता करायला. 11-12 वाजता आम्ही नाश्ता करतो. काय हो, मस्तपैकी.
सीएनजीची गाडी गेली, खंय गेली काय माहिती.
हे बघा, आपल्या जेवढा गेली असात.
असा.
होय, चिकू बघा.
मेसेज नाही टाकलेला.
आता बघूया काय काय मागवलंय. नाचोज, फ्रेंच फ्राईज. दीदीने काय मागवलं? दीदी, काय मागवलं? सँडविच आणि हे गावठी दोन मिसळपाव आणि कुल्लडवाला चहा आणि कोल्ड कॉफी.
असून दे, आम्ही गावठी.
आता बघूया खाता काय.
आता इथून पुढे ना सीएनजी पंप कुठे मिळेल गोव्यामध्ये?
2 मिनिटं सरांना विचार.
हो हो चालेल.
आता आमचं आलं ना आमचं की आम्ही तुमच्या पोटात दुखवू.
हा, बरोबर.
आमका भीती आहे.
आमचं आलं की आम्ही त्यांच्या पोटात दुखवतो, त्यांचं आलं की आम्ही त्यांच्या
आमका आधी भीती आहे. आम्ही पहिला खातो, आमच्या पोटात दुखत.
मी ब्लॉग बनवते, मी माझ्या चॅनलवर टाकणार आहे, आधीच सांगते. हो. आणि दीदी आणि मी ते पोटात दुखवणार दोघांच्या पण बघतो त्याच्या.
मी पण पोटात दुखवणार आहे.
ऑर्गॅनिक कॉफी बघूया, कॉफी.
वरून डिझाईन दाखव.
हे बघा, एक घास तुटतो.
दीदीची घाई गडबड बघितलं, पाडून पण टाकलं ना.
बरं आहे का?
वेगवेगळा टेस्ट करून मिळाला.
दारू पार्टी करेंगे दारू पार्टी.
लाईव्ह दिसतोय.
ताई हा काय करता गोवा?
फोटो काढा.
जादू काढेल बघ. पडत नाही.
हॅलो, अरे त्याका भिरभिर आता. नाश्ता करूच्या आधीपर्यंत ना सगळा नॉर्मल होता आणि आता यांचं काय झालं?
सगळं नॉर्मल होता.
थांबा हो, थांबा बाबा, काय करता? धुमशानच केल्या नी या. दीदी, सगळं तोंड दिसणार बघ तुझं. ए, दीदी ये गोवा वाईब्स. हे काही केलं रे या यात हा की नाही बरोबर दात काय समजा खोलूनच दाखवलंय.
ए, आपलं ब्लॉग नाही केला तो.
चालू जा.
चालू चर्चच असतात. होय, चर्चचा.
चर्चत ते फोटो बिटो वाढून मस्त.
इथांबलीस काहीतरी लिहिलेलं.
Goa vibes.
Goa vibes with vibe.
Goa वाले बीच बे. कसं वाटत गोवा? गोवा गेलास ना, कसं वाटतं सांग, कसं वाटतं?
बिअर पिण्यासारखी वाटते.
हा.
आधी ज्यूसच पी.
आधी ज्यूस पी हातातलो, बियर पिऊ. गोवा गेला काय बियर पिऊ काही काय?
होय?
हा?
आजू
काहीतरी हॉट पिवा, विस्की पिवा, रम पिवा.
यांका पिण्याशिवाय दुसरं काय नाही तिचं.
पिले पिले.
गोवा गेल्यापासून म्हणजे गाणी पण तशीच काहीतरी योग लागली आहेत तोंडात. काय का?
झुम बराबर झुम शराबी.
तिथीचा काय?
खाऊ का?
काय शॉक नाही दिद्या, शॉक नाही.
पर पीता हूँ गम भुलाने के लिए. अरे असं गाणं.
वा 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 वा, गाणं.
झोपला. उठला उठला उठला.
जरी स्पेलिंग तशी असली तरी.
लुचलो नाही ना, लुचलो यो.
चल.
स्पेलिंग बघितल्यापासून मी विप्सच बोलते.
माई कोणी बावीस लुचता.
कारण की स्पेलिंगच तशी आहे.
माईक.
काय घेतलं श्रावणी?
नाही घेते. हा ताई, काय?
हा? रात्री माईक म्हणजे माई कोणतरी बावीक लुचता वाटतं, माईक हसत आवरना.
कशी आता बघूया.
इकडे आलात की तुम्हाला मस्त मस्त चर्च बघायला मिळतील ना शॉनी?
हो.
आणि इथली मंदिरं पण खूप भारी आहेत.
भाषा बोलू नका हो, आपण मालवणी आहोत. मग काय बोलायचा? मालवणी बोलायचा.
लय भारी असत अकडची मंदिरं. ते आता अकडी जाऊचा.
आणि चर्च पण.
काय जावचा? अ, अ, अ? बुलबुलैया करून ठेवल्यानी.
हे तुम्हाला इथे ग्रीन पार्क बघायला मिळेल.
ग्रीन.
इकडे ब्ल्यू पार्क आहे.
वणला दूध गेला होता माहिती आहे ना?
वांडाला.
ओके बघू.
ओके हो मुत्रे दाखवून घेतल्याने दिसतच नाही. नाही दिसत पुढे.
कुर्ले बिर्ले पकडत नाही वाटतं. हा बघा.
नाईस ना.
ए गप आता.
बाबू, शूटिंग चालू आहे हा?
ह्यांचे काय ना लयच आवाज वाढायला लागले. आहे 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 नी होई.
ओ my God.
Wow, मस्त वाटतं ना?
भारी वाटतंय, असं वाटतंय की अमेरिकेत आलो.
वा.
हमारा इंडिया का अमेरिका से कम है का? कम है के कम है कई कम है कम का?
कम हा काय कमी हा काय?
रीप कशा गेलो ते रेस्ट इन पीस. अरे यांनी हात दाखवले ना सायकल, ते रेस्ट इन पीसच झालं.
ग्रीन भारी वाटत होत.
अरे आपल्या गुरले बिरले का जायत नाही गो.
माझ्या पण मग विचार विचारिल्लो केवढं ह्या आकडे.
आमच्याकडे सोडलेच नसते, हात घालीत घालीत फिरले असते सगळीकडे.
बोका मोठी करून ठेवला मी कोणाची.
होय. तर मित्रांनो, इथे स्वॅन आहेत बघा. म्हणजे मी काय नाही इंग्लिश बोलतोय. हे बगळे आहेत बघा मित्रांनो, आणि त्याची चोची बघा कशी आहे ते बघा. आता वेगळाच वाटलं, म्हटलं तुमका दाखवूया. ते जरा ना हे हे वेगळे वाटले आमका. हे बघा हे.
चला.
बोलायला सुरुवात.
गोव्याची तुम्ही मंदिरं म्हणजे बघू शकता, एवढी भारी भारी आहेत ना.
श्री कनकेश्वरी शांतादुर्गा.
आता आपण हा नार्वे, गोव्यात आपण आहोत नार्वे ठिकाणी.
नॉर्वेमध्ये.
हा, तर आता आपण आमचा माहेरचा ह्या ना कुलदैवत सप्तकोटेश्वर तिकडे चालला, ते जवळच आहे इकडून.
कुलदैवत सप्तकोटेश्वर.
आम्ही एकदा येऊन गेलेला, म्हणजे आम्ही दोनदा इला, ताई आमचा इला नव्हता. नाही हो, आमका बरेच दिवस म्हणजे येऊचा होताच, मतलब जाऊन जायचा जायचा.
ताई बरीच वर्ष येईल. 800 मीटर रावला आता. सगळे हिरवळा, पण गरम तेवढाच होता मॅडम, कारण गरमी तुमका माहित आहे सगळीकडेच वाढलेली असं.
हो.
भारी वाटत नाही ना?
हम्म.
बरा झाला, video चालू ठेवलंस ते बरं झालं.
400 meters, your destination will be on the right.
ये बंद कर.
Your destination is on the right.
या
या कसा या
खंय आणलास?
हमारा
फायनली आला भरती.
भीतीच वाटता या कपड्यान तर जाऊ देऊ होते काय तर.
काहीतरी ह्या नाही का तिला बिला घेऊ.
हा, तर आपण फायनली पोचलो इकडे सप्तकोटेश्वर मंदिर, नार्वे डिचोली.
डिचोलीम लिम लाव मागे लिम.
चला जाऊया दर्शनासाठी. तुम्ही मनसे आले असे कपडे घालून इला तर आमका संध्याकाळी बीचवर पण जाऊचा म्हणून घातला.
आय मी आहे.
बघा मित्रांनो काय लोकेशन आहे बघा. आणि प्रत्येक ट्रिपमध्ये असा एक मेंबर असतोच, डोक्याला हात लावून, पोटाला हात लावून. हे झोपेच काढतात, ती वायरीला हात लावू नको तिकडे. दीदी मॅडम उतारतात, ढेंगा बेंगा वर केले नाही, बूट घालतात वाटतात.
जायला ताकद नाही.
ताकद हा त्याची पॅन्ट वर कर, खाली इली बघ. आणि हे बघा, हे ते मंदिर आहे सप्तकोटेश्वर. मॅडम बघा आज काय फुल वेस्टर्न. हे जुडवा जुडवा चालली जुडवा. तर चला सप्तकोटेश्वरचं दर्शन घेऊया. हे बघ इकडून बाबू, हे गाडी आता इकडे इकडे
आपण भीती वाटत असं गडगडत गेला तर मी
जाऊन जरा भीती वाटतं.
अहो गडगडत गेला तर
सरळ लाव पाय.
अहो गडगडत जाईल,
चला तर आमच्या बरोबर दर्शन घेऊ.
गडगडत जाईल ना मी लगेच तिथे
ए पाय सरळ लावा श्रावणी. हा ताईक सांगू काय मेन म्हणजे नको.
गडगडत.
इकडनं वरनं जाऊया बाबू. इकडनं हे मंदिर आहे. होय, मेन कायचा सप्तकोटेश्वर. आणि ह्या मंदिर ह्या आणि हे कोणतं? तर हे बघा, हे नारळ वगैरे घेतात. आणि स्वर आधीच पुढे. स्वर, टोपी आणायची ना.
खालती जाऊ.
हां, खाली. तर आम्ही ना अगोदर आलेलो ना मित्र ना, मंदिराचं काम चालू होतं. तर आता मस्तपैकी पूर्ण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि गोव्यातली मंदिरं ही बघण्यासारखी असतात. म्हणजे आपल्याकडे पण आहेत असं सांगत नाही, पण हैसुली मंदिरं बघण्यासारखी, कलरफुल एकदम मस्तपैकी. तर बघा, वाईड अँगलमध्ये दाखवते तुम्हाला. ए, पाय सरळ लावा दीदी. तर हे आहे मंदिर. आणि गोव्यात गरमी पण भरपूर आहे. काय गो गो नको नको. हे बघा, जुन्या काळात खिडकी असतात तसे आहेत हे बघा.
अहो, मला पैसे दे.
थांब, मम्मीकडे आले का बघूया सुट्टी. इकडनं बंद आहे बाबू. अर्ध प्रदक्षिणा कंप्लीट करायची. मम्मीला बोलव इकडे. आलो. आले.
खूप भारी वाटलं ह्या मंदिरात येऊन. आम्ही जेव्हा मागच्या वेळी श्रावणी, मी आणि आई आलेलो ना, तेव्हा भरपूर काम चालू होतं, सगळीकडे धूळ वगैरे होते, पण एक नंबर काम, एक नंबर काम केलंय मंदिराचं.
आई आणि चिकू. तेव्हा कामच भरपूर, म्हणजे पूर्ण मंदिराचं काम, पूर्ण मंदिर नवीन बांधकाम केलेलं आहे.
ओम नमः शिवाय.
जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
पैसे
कशाक माहिती हय चिकटू, हय लोकांनी चिकटवलेले आहेत ना बाबू. हे असं नसतं काय ते चिकटवायचे बिकटवायचे नसतात पैसे.
मग इथे पण टाकू.
अरे ते असेच लोकांनी चिकटवले, ते पडले आहेत खाली.
ते उगाच त्याचं काय कारण नाही ते.
हां, तुला टाकायचं ना, टाक.
तो जे आहे हे जतन केलेला आहे तो दगड आधीचा.
आता आले भटजी काका. वाव, लाईट वगैरे लावली. खूप मस्त असं मंदिराचं काम केलेलं आहे. तिकडनं जायला नाही आहे, अर्ध प्रदक्षिणा. काय श्रावणीला काहीतरी दिसलंय, दाखवते.
वरती जाणार.
अरे हा, इकडनं वरती, तिकडनं आतमध्ये जायला पाय काय माहिती.
वरती काय आहे?
आपली झाली ना शूटिंग? श्रावणी खुश?
मस्त. पण बरेच दिवस आपल्याला यायचं.
ताई, कसं वाटलं दर्शन करून?
हो, मस्त मस्त. मी पहिल्यांदाच गेलेले.
मित्रांनो, मंदिर कसं वाटलं तर माका सांगा कमेंटमध्ये.
या मंदिराचा खूप मोठा इतिहास हा.
आणि होय होय. तर मित्रांनो, हे बघा, आता आपण या मंदिरातनं जातो आहोत बाहेर. कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
अरे अशी पडलेली आहे ती.
ठीक आहे दीदी, काय तू नुसती आळशीपणा करत राहतेस.
सगळं देवा आहे का मग या घ्या ना.
ते बघा, हा मंदिराचा परिसर आहे आणि आम्ही आता बाहेर बसलो आहे, दर्शन बिर्शन घेऊन आलो. मस्त सावलीत बसलोय आम्ही. आणि हे गेले आहेत गाडीत ड्रोन आणायला. तर पुढे किंवा व्हिडिओच्या मागे तुम्हाला ड्रोन शूट बघायला मिळतील, कदाचित बघायला मिळाले असतील, नाहीतर मिळतील पुढे. ते कसं वाटला सप्तकोटेश्वर पहिल्यांदा दर्शन घेताना? तोंडानं पण दिसू दे. मस्त छान असा.
मस्त छान सुंदर.
फुलं गोळा केली आहेत चाफ्याची, दीदीच्या पण हातात आहेत.
इथे मस्त आहे. इथे बघा.
मस्त वाटलं मंदिर.
तर मित्रांनो, जाम गरम होता बाहेर, जाम गरम होता. पण आता आम्ही निघालो है ना. आता है ना जाताला एका भारीतल्या ठिकाणी आणि अशा भारीतल्या ठिकाणी जाताला ना आम्ही आता, ते तुमका पुढच्या व्हिडिओत बघूक मिळाल. हे बघा, दमली बघा, काय गरम झाला बघ. हे गरम झाला म्हणून यांका आता मी घेऊन जातोय. तोंडा बिंडा धुतो आता. हे दार बंद करा, एसी चालू आहे. समजत नाही का? एसी चालू आहे, ह्या चालू आहे, ह्या तोंड धुत आहे बघा.
अरे, मला हवाय.
हे दार बंद कर, दार बंद कर बाबू, जोरात कर.
हा.
सगळी गरमीन हैराण झाली आहेत सगळी आणि त्याच्यामुळे आता आपण अशा ठिकाणी जाणार, सगळ्यांची गरमी बाहेर पडतली.
हे बंद कर.
आणि बघा तुम्ही आता पुढचोच व्हिडिओ येत, पण बघा खंय जाता होती.
माझं